नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज डोर्लेवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. एक ऐतिहासिक मैदान आहे. या मैदानात मित्रांनो नंदींची डोपिंग टेस्ट होणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात sapthindkesri bharat जवळजवळ मित्रांनो 1-2 महिन्यांनी आज मित्रांनो भारत मैदानात आला आहे. आणि आपण जर बघायला गेलो तर गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4मध्ये मित्रांनो भारत पाळणार होता. मी सकाळीच अपडेट दिली होती. त्याच गटात भारत पाळला आणि या गटामध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. आणि मित्रांनो, निकाल जवळजवळ 5-10 मिनटं पेंडिंग होता, परंतु दोन्ही गाड्यांना सामना निकाल दिला आहे. तास क्रमांक 4वरची आणि तास क्रमांक 6वरची गाडी. त्याच्यामुळे मित्रांनो भारत आणि रायबासुद्धा गटपात झाला आहे आणि जी दुसरी गाडी होती तीसुद्धा सुंदर पळली, तीसुद्धा गटपात झाली आहे, सामना निकाल दिला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो आपल्या थोड्याच वेळात गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 4वरून पलताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.